वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेण्यात येणारी नीट दोन हजार चोवीसची परीक्षा दिनांक पाच मे रोजी पार पडली आहे. देशभरातून चोवीस ते पंचवीस लाख विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा दिली आहे. Latur येथून नीटची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांचा अभिप्राय घेतला असता प्राध्यापक मोटेगावकर सरांच्या आर सी सीमुळे फायदा झाल्याचं विद्यार्थ्यांनी यावेळी सांगितलं आहे.
वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी नीटची परीक्षा पाच मे रविवारी रोजी पार पडली. नीट आणि जेईई या परीक्षा भारतातील प्रसिद्ध असलेली नॅशनल टेस्टिंग एजन्सी ही संस्था घेते. देशभरातून चोवीस ते पंचवीस लाख विद्यार्थ्यांनी तर MAHARASHTRA राज्यातून तीन लाख विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा दिली आहे. Latur शहरात नीटच्या परीक्षेसाठी परीक्षा केंद्रावर परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांचा अभिप्राय घेतला. त्यात वेगवेगळ्या वर्गणी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी पेपर कसा गेला याबाबत माहिती दिली आहे. प्राध्यापक मोटेगावकर सरांच्या आर सी सीतील शिक यात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी बोलताना सांगितलं की प्राध्यापक मोटेगावकर सरांनी सराव करताना जे प्रश्न काढले होते, क्वेश्चन बँक तयार केल्या होत्या, त्यातून बऱ्यापैकी प्रश्न रिपीट झाले, जेणेकरून नीटची परीक्षा दिल्यासारखं वाटलंच नाही आणि हसत खेळत पेपर सोडविला. मोटेगावकर सरांनी नेहमी टेस्ट घेतल्यामुळं नीटची परीक्षा सहज सोडवता आली आणि यामुळं मार्क्स चांगले पडतील असा विश्वास विद्यार्थ्यांनी दाखवला आहे.
नमस्कार, माझं नाव क्षितिजा उदय कुलकर्णी. मी मूळ धाराशिवची आहे आणि Laturमध्ये आर सी सीच्या क्लासेस मोटेगावकर सरांकडे होते. आजचा पेपर सोपा होता. बायो सेक्शन म्हणजे खूपच इझी होता. फिजिक्स पण फॉर्म्युला बेस होता आणि केमिस्ट्री पण सोपा होता. तो overall paper R C सीचं टीचिंग बेस्ट आहे.
R C
पेपर असं वाटत होतं की लाईक क्लासचाच मी पेपर सोडवते आहे.
सराव वगैरे पूर्ण झाला होता का?
हो, सराव झाला होता. इवन काही काही क्वेश्चन्स असे पेपरमधलेच आले होते.
मी पुण्यावरून आलेली आहे. माझं नाव दिव्यांजली नितीन नलगे आहे. आज नीटचा पेपर होता. मी आर सी सी क्लासेसची विद्यार्थिनी आहे. तर मला फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी सगळं सोपं गेलं, पण जास्त सोपं केमिस्ट्री आणि बायोलॉजी गेलं.
ते
हो, रोज घेत होते. मॉक टेस्ट होत होत्या महिनाभर आणि मग त्याच्यानंतर आम्हाला सेंटरची भीती वाटू नये म्हणून मोटेगावकर सरांनी सेंटरची अरेंजमेंट पण केलेली होती.
माझं नाव स्नेहल चंद्रशेखर शिंदे. मी आंबेजोगाईतून आली आहे. अ, मी सध्या आर सी सीला क्लास करत होते. अ, पेपर तसाच खूप सोपा गेलेला आहे. फिजिक्स फिजिक्स थोडंसं ट्रिकी होतं, पण तरी ते ठीक आहे. अ, बायो बायो आणि केमिस्ट्री एकदम मस्त होतं. बस, पेपर छान गेला होता.
क्लासमध्ये तयारी वगैरे झाली होती पूर्ण?
हां, एक नंबर एक नंबर झाली होती.
टीचिंग कशी होती? सराव वगैरे घेतला होता का?
खूप खूप जास्त घेतला होता. एक नंबर गेला, म्हणजे एक्सपेक्टेशन सारखा तर गेला आहे.
म्हणजे आर सी सीचा पूर्ण
ऋतुजा नितीन आवस्कर आणि मी आर सी सीमध्ये होते आणि एक्झाम चांगला गेला माझा पेपर.
फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी यापैकी तुला कोणता सेक्शन म्हणजे सोपा किंवा अवघड वाटला?
बायो चांगला होता, केमिस्ट्री अवघड होता जरा. फिजिक्स फिजिक्स पण चांगला गेला. Laturमधूनच.
टीचिंग वगैरे कशी होती आर सी सीची?
आर सी चांगली आहे, खूप चांगली आहे.
ते टेस्ट सिरीज पण चांगले आहेत.
माझं नाव डापकर आशिष अमरध्वज. मी लातूरला रा लातूरमध्ये राहतो. मी अ, क्लासला मोटेगावकर सर सरांकडे होतो. त्यांनी आम्हाला चा म्हणजे पेपर म पेपर चांगल्या क्वालिटीचे काढले ते, त्याच्यामुळे मला हे आज नि आज नीटचा पेपर होता, ते मला इझी गेला पेपर. थोडा काय म्हणजे हे वाटलं नाही की असा नीटचा पेपर आहे ते. सर म्हणजे आमचे क्लासमध्ये पेपर असे असेच होत होते टफ एवढे. मग ते आता मला सराव झाला आहे, त्याच्यामुळं मग आता चांगले मार्क येतील मला ह्या पेपरमध्ये. हां, बायोलॉजी आणि केमिस्ट्री सोपं गेलं आहे, फिजिक्स थोडं अवघड गेलं आहे. हां, चांगलं शिकवतात, समजून पण चांगलं सांगतात, ज्यामुळं आता मग गेला पेपर चांगला मला.
सराव वगैरे घेत होते?
हां, सराव चांगला. आमचे आता चाळीस पेपर झालेत आमचे ह्या मागे पाच सहा महिन्यात.
अ, मी कशिश गोडबोले, आर सी सी क्लासेसमध्ये होते. अ, म्हणजे माझं रिपीटचं वर्ष आहे हे. अ, आणि क्लास तसं ऑगस्टमध्ये जॉईन केला आणि पेपर ह्या वर्षीचा मॉडरेट लेवल बायोलॉजी होता. केमिस्ट्रीमध्ये जास्त थिअरीज होती आणि फिजिक्स पण बऱ्यापैकी गेला. आणि आर सी सीमध्ये जे प्रश्न रिपीट झाले ते सगळेच आले होते परत, पी वाय क्यू वगैरे तेच सगळे होते.
केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये
सेक्शन कोणतं, फक्त फिजिक्स जरासं होतं अवघड, केमिस्ट्री आणि बायोलॉजी गेलं सोपं. अ, मोटेगावकर सरांनी असं एक दिवस आड प्रश्न घेतले होते सर, पुन्हा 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 पेपर वगैरे घेतले होते परत.
MAHARASHTRA मध्ये डॉक्टर आणि इंजिनियर घडवणारी फॅक्टरी म्हणून मोटेगावकर सरांच्या आर सी सीचा उल्लेख केला जातो. मागच्या तेवीस वर्षापासून मोटेगावकर सरांच्या आर सी सीनं सर्वोत्तम निकालाची परंपरा कायम राखली आहे. MAHARASHTRA राज्य तसंच इतर राज्यातनं मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आर सी सीला पहिली पसंती देत आहेत. यावर्षीसुद्धा एक हजार सहाशेपेक्षा जास्त विद्यार्थी एम बी बी एससाठी पात्र ठरतील असा विश्वास आर सी सीनं व्यक्त केला आहे. प्रतिनिधी Haroon Momin, N T V news Marathi, Latur.